एकदा ही रेसिपी बनवून तर बघा आणि कढईमध्ये टाकून तर बघा. मस्त मस्त सोलापूर स्टाईल मध्ये भरलेली वांगी. आता तुम्हाला मराठवाड्याची वांगी, खारं वांग ही रेसिपी पण दाखवली. आता ही सोलापूर स्टाईलची भरलेली वांगी मस्त झणझणीत आणि चमचमीत ह्या पद्धतीने बनवून बघा तरी. तुमची लाडकी सारा सारा किचन रेसिपी मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मग आज बनवूया सोलापुरी स्टाईल भरलेलं वांग झणझणीत आणि चमचमीत. चला तर मग बघूया साहित्य. इथे मी छान अशी काटेरी वांगी घेतलेली आहे. मी ते काटे वगैरे सगळे काढून धुवून स्वच्छ इथे ठेवलेत. आणि इथे मी जिरं, सुकं खोबरं आणि सफेद तीळ भाजून घेतलेले आहेत. भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीर, लसूण, आलं, कांदा आणि हे आपले सगळे घरगुती मसाले. चला तर मग वेळ न घालवता झटकीपट बनवूया भरलेली वांगी सोलापूर स्टाईल मध्ये. शेंगदाणे, खोबरं, सफेद तीळ, लसूण, आलं आणि कोथिंबीर हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मसाला वाटून झालेला आहे आपला. आता मी हा एका ताटात काढते. आता इथे मी हे मसाले घेतलेले आहेत, तर तुम्हाला दाखवते. घाटी मसाला, लाल तिखट मिरची पावडर, जिरे पूड, धने पूड, चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद आणि गरम मसाला. सोलापूर म्हटलं की घाटी मसाला आलाच, मग काय सोलापूरकर आहे की नाही भरलेली वांगी छान छान. मग आता आपण ह्या वाटणामध्ये हे सगळं टाकूया आणि छान असं मिक्स करून घेऊया. मसाला मिक्स करून घेतलाय. आता वांगी आपण चिरून घेऊया. आता खारं वांग्याच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे, वांगी कशी असली पाहिजे, कशी कट करायची, पूर्ण टिप्स देऊन तुम्हाला सांगितलेले आहेत. हे बघा, वांगी अशी चेक करून घ्यायची आणि पाण्यामध्ये लगेच टाकायचे, नाहीतर ते काळे पडतात. वांगी चिरून पण झाली आणि हा मसाला सगळा छान असा वांग्यामध्ये भरून घ्यायचा आपल्याला, कारण की छान अशी सोलापूर स्टाईल मध्ये भरलेली वांगी बनवत आहोत आपण. मस्त घाटी मसाला आणि सोलापुरी चव आहे की नाही? मग तुम्ही बनवता की नाही? आणि सारा किचन रेसिपीला जर सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा खारा वांग्याची पण रेसिपी बघा हा मंडळी. हे बघा, आता हे सगळी वांगी आपल्याला अशी छान भरून घ्यायची आहेत. मी बाजूला कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. आपली वांगी भरून झाली की छान अशी आपण फोडणी देणार आहोत. हे बघा, अशी छान दाबून दाबून भरून घ्यायची आहेत आपल्याला ही वांगी. इथे आपली सगळी वांगी पण भरून झालेली आहे. तेल पण छान गरम झाले आणि हा लसूण घेतलाय चार ते पाच पाकळ्या ठेचून, तो मी ह्या तेलात टाकणार आहे.
लसूण पण आपला छान परतला आहे. तर हा एक कांदा घेतलेला आहे मस्त बारीक चिरलेला, तो पण आपल्याला ह्या तेलात टाकायचा आहे. आता कोणी कोणी कांदा मसाल्यात पण टाकतं वांगी भरताना. मी जरा तेलामध्ये फ्राय करून घेत आहे, तुम्ही बघू शकता आहे की नाही. मग मस्त अशी सोलापुरी स्टाईलची रेसिपी. मग तुम्ही बनवतायत की नाही माझ्या स्टाईलच्या रेसिपी मंडळी, आवडतायत ना तुम्हाला? कमेंट्स पण करा, लाईक पण करा आणि शेअर पण करा. आणि व्हिडिओ आवडल्यास घरचे खा मस्त राहा असे पण म्हणा. एक एक वांगी आपण सोडून घेतलेली आणि आपल्याला चांगलं तेलात ही वांगी परतून घ्यायची आहे. बघा, मी गॅस थोडा फास्टच ठेवलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि वांग्याला बघा मस्त रंग पण येत आहे. आता मी गॅस स्लो करणार आहे. वांगी पण आपली छान परतत आहे. हा उरलेला जो मसाला आहे तो पण आपण ह्याच्यावरून टाकून घेऊया. मी थोडासा मसाला जास्तच घेतलेला आहे, छान लागतो. तुम्ही पण ही रेसिपी नक्की बनवा, खूप छान लागते. ही माझ्या आईची रेसिपी आहे, झटकीपट होते. आता घरात वांगी होती तर म्हटलं चला तुमच्या बरोबर पण ही रेसिपी शेअर करूया. सोलापुरी स्टाईल मध्ये भरलेली वांगी, झणझणीत आणि चमचमीत. मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण केलेलं, त्यात मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी याच्यामध्ये हे थोडंसं पाणी टाकणार आहे आणि स्लो फ्लेमवर शिजायला ठेवणार आहे. मग मंडळी आपण आता बघूया आपलं झणझणीत असं सोलापूर स्टाईल वांग तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. आहा, मसाल्यांचा खमंग आणि वांग भरलेलं, आहा, तोंडाला तर असं छान पाणी सुटलेलं आहे. मग तुम्ही ह्या वांग्याला भाकरी, भात, चपाती बरोबर खाऊ शकता. मग मंडळी गरम गरम वांग तयार झालेलं आहे भरलेलं सोलापुरी स्टाईल मध्ये. मग याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि सारा किचन रेसिपीला सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट्स करा. भेटूया लवकरच अशा साध्या सोप्या गावरान पद्धतीच्या रेसिपीमध्ये. घरचे खा मस्त रहा. Bye bye.